मित्र हो नमस्कार, मी शिवाजी सातपुते. खास एक कविता रसिकांसाठी की फॅशनच्या जमान्यात फॅशनच्या जमान्यात राजाला किंमत नाही. फॅशनच्या जमान्यात राजाला किंमत नाही, राणी संग भांडायची राजात हिंमत नाही. फॅशनच्या जमान्यात राजाला किंमत नाही, राणी संग भांडायची राजात हिंमत नाही. पगार कमी देताच राणी बघा रुसली, पगार कमी देताच राणी बघा रुसली. राणीच्या प्रेमापोटी सारी भांडी घासली, सिलिंगच्या फॅन खाली नोटा मोजत बसली. पाच रुपये लपवायची राजात हिंमत नाही. फॅशनच्या जमान्यात राजाला किंमत नाही. ओठ रोज रंगवून गाल थोडे लाल झाले, ओठ रोज रंगवून गाल थोडे लाल झाले, केस काळे करून किती बघा हाल झाले. अंगाला साबण लावून कालच साल झाले. टूथपेस्ट मागायची राजात हिंमत नाही. फॅशनच्या जमान्यात राजाला किंमत नाही. नव्या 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 फॅशनचे ब्लाऊज तिने बेतले, नव्या नव्या फॅशनचे ब्लाऊज तिने बेतले, उंच उंच टाचेचे सँडल तिने घेतले. झाडलोट करताना बनेन फाटले आतले, हात रुमाल मागायची राजात हिंमत नाही. फॅशनच्या जमान्यात राजाला किंमत नाही. साडीसाठी गाडी गेली माडी, गाडीसाठी माडी, साडीसाठी गाडी गेली गाडीसाठी माडी, दारांच्या पडद्यासाठी फाडते साडी. साडीसाठी गाडी गेली गाडीसाठी माडी, दारांच्या पडद्यासाठी फाडते साडी. राजाला वाढली बघा वितभर दाढी, दाढीसाठी भांडाया राजात हिंमत नाही. फॅशनच्या जमान्यात राजाला किंमत नाही. दिसातून चार वेळा तोंड बघा धुते, दिसातून चार वेळा तोंड बघा धुते, आठ वेळा आरशात निरखून पाहते. नव्या नव्या सिनेमाची गाणी बघा गाते, बाळाची धू म्हणायची राजात हिंमत नाही. फॅशनच्या जमान्यात राजाला किंमत नाही. बाजारला जाताना नटीवाणी नटते, बाजारला जाताना नटीवाणी नटते, बाजार सारा फिरताना नको त्याला थटते. बाजारला जाताना नटीवाणी नटते, बाजार सारा फिरताना नको त्याला थटते. राजाची राणी तवा परक्याची वाटते, नटू नको म्हणायची राजात हिंमत नाही. नटू नको म्हणायची राजात हिंमत नाही. फॅशनच्या जमान्यात राजाला किंमत नाही. फॅशनच्या जमान्यात राजाला किंमत नाही. धन्यवाद.